अनंत टी देई रिफ्रेश हमी.
शिक्षक भरती आणि बदलीवरून दीपक केसरकर यांच्यावरती विनायक राऊत यांनी निशाणा साधलाय. पाहूयात.
परवाच्या दिवशी जे का नियुक्ती झालेल्या शिक्षिकेचा मला फोन आला, ढसाढसा रडत होती आणि दुर्दैवाने या जिल्ह्याचा शिक्षण मंत्री असताना सुद्धा केवळ आणि केवळ जिल्ह्यातल्या शिक्षकांच्या नियुक्त्या रद्द झालेल्या आहेत. एक चोवीस तासच सोडा, अवघ्या चार तासात त्यांच्या नियुक्त्या रद्द झालेल्या आहेत. केवढं मोठं शिक्षण महर्षीने केलेला प्रताप आहे. कारण काय समजू शकलो नाही, पण म्हणतात खोक्यांचे दिवस आहेत, ते खोके पूर्ण भरले नसतील म्हणून नियुक्ती केलेल्या शाळेत रुजू झालेल्या शिक्षकांना स्टे देऊन परत पाठवलंय. नक्कीच आम्ही त्या सगळ्या शिक्षकांना जवळ करायचं ठरवलेलं आहे. हा काय न्याय झाला? तुम्ही जी आर काढून त्यांना नियुक्तीपत्र दिली आणि ओझरमच्या एका शाळेत नियुक्तीपत्र घेऊन बिचारी टेबलवर बसली, खुर्चीवर बसली, तेवढ्यात अर्ध्या तासात तिला निरोप आला की जा तुम्ही घरी. आणि केवळ आणि केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात भयानक अवस्था आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.